शिरपूर तालुका पोलिसांची दोन ठिकाणी गांजा कारवाई, 51 लाखांचा गांजा जप्त, आरोपी फरार. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दुर्गम वन क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गांजाची लागवड होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दोन ठिकाणी मोठी कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 51,27,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. शिरपूर सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिरपूर तालुक्यातील आसरापाणी आणि हाडाखेड गावातील वन जमिनीवर कारवाई करण्यात आली. भियासिंग दिलदार पावरा हा आपल्या वन जमिनीत गांजाची लागवड करून त्याची तोडणी करत असल्याची माहिती मिळाली होती. पोलिसांनी घटनास्थळ संरक्षित करत फेब्रुवारी 15 रोजी पहाटे वनविभागाच्या अधिकाऱ्यांसह संयुक्त छापा टाकला. या कारवाईत 112 किलो सुका गांजा आणि 800 किलो गांजाची ओली झाडे जप्त करण्यात आली, ज्याची एकूण किंमत 11,27,000 रुपये आहे. याच तपासादरम्यान आसरापाणीपासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर हाडाखेड गावाच्या हद्दीतील वन जमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड केली असल्याचे वन विभागाच्या तपासदरम्यान निदर्शनास आले. वन विभागाच्या अभिलेखानुसार ही वन जमीन दशरथ रिषा पावरा याच्या ताब्यात असल्याचे स्पष्ट झाले. या ठिकाणी अंदाजे 1 एकर क्षेत्रात 12,000 किलो गांजाची झाडे आढळून आली, ज्याची बाजारातील किंमत सुमारे 24 लाख रुपये आहे. पोलिसांची चाहूल लागताच दोन्ही ठिकाणचे आरोपी फरार झाले असून त्यांच्या अटकेसाठी शोधमोहीम सुरू आहे. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात पोलीस नाईक अनिल शिरसाट यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कचरे करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, मनोज कचरे, पोलीस कर्मचारी पाठक, शिरसाट, बागुल, कोळी, पुरोहित, गायकवाड, मुकेश पावरा, अल्ताफ मिर्झा, इसरार फारुकी यांनी सहभाग घेतला. तसेच उपवन संरक्षक नितीनकुमार सिंग, वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे, वनपाल कपिल पाटील, दीपिका पालवे, वनरक्षक किरण साळुंखे, राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाच्या पथकानेही या मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल दिनांक 14/2/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आसापाणी शिवारातील भियासिंग दिलदार पावरा याने तो कसत असलेल्या जमिनीमध्ये गांजाची लागवड केलेली आहे आणि तो काही प्रमाणात सुकलेला गांजा त्या ठिकाणी झाडावरून काढत आहे. त्याच्यावरून आम्ही काल माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्याशी पत्रव्यवहार करून छापा कारवाईसाठीची परवानगी प्राप्त केली आणि रात्री छापा कारवाईला उशीर होणार असल्याने आणि अपरात्र होणार असल्याने ते घटनास्थळ संरक्षित करून नंतर आज सकाळी आमच्यासोबत वन विभागाचे अधिकारी आणि स्टाफ यांना सुद्धा घेतलं आणि आसरा पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण 11,27,500 रुपये किमतीचा 112 किलो सुका गांजा आणि 800 किलो 16 लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी पाठवले असता साधारण 5 किलोमीटर अंतरावरती हडाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र वनपट्टाधारक दशरथ पावरा हा कसत असलेले गांजाने या पिकाची लागवड केलेली मिळून आले. त्या ठिकाणी सुद्धा सोबत आणलेल्या टीमसह छापा कारवाई करून पंचनामा केला असता साधारण 12,000 किलो गांजाची झाडे मिळून आली. त्यांची किंमत 24 लक्ष रुपये आहे. एकूण ह्या दोन्ही ठिकाणावरून 51,27,500 रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास PSI कचरे हे करत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, SDPO Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीम शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. तसंच दुसऱ्या एका क्षेत्राची माहिती ही वन परिक्षेत्राधिकारी काशीनाथ देवरे यांना आज मिळाली होती आणि त्याची सुद्धा कारवाई संयुक्तपणे आम्ही केलेली आहे.